जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड संचालक प्रणित मोरे व प्रीतम मोरे यांना 10 दिवसांची पोलीस रिमांड. डिग्रससह अनेक तालुक्यातील नागरिकांना कोट्यवधीचा गंडा घालणाऱ्या जनसंघर्ष निधी लिमिटेडच्या अपहरण प्रकरणाचा मुख्य सूत्रधार प्रणित मोरे यास तब्बल 36 दिवसांच्या प्रयत्नानंतर त्याच्या परिवारातील इतर तीन संचालकांसह बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने थेट पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथे केली असून त्या तिघांना बुधवार दिनांक 15 जानेवारी रोजी डिग्रस येथे आणण्यात आले होते. संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवून देणाऱ्या या प्रकरणात यापूर्वीच तीन संचालकांना अटक करण्यात आली असल्यामुळे आता या प्रकरणातील सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. जनसंघर्ष निधी लिमिटेडच्या सात शाखांमध्ये एकूण 44 कोटींची अफरातफर करून पसार झालेले आरोपी अध्यक्ष देवानंद लक्ष्मण मोरे, संचालक प्रणित देवानंद मोरे, प्रीतम देवानंद मोरे, जयश्री देवानंद मोरे, सर्व राहणार डिग्रस, या चौघांनाही ताब्यात घेण्यात आले. हे चारही आरोपी 9 डिसेंबर 2024 रोजी रात्रीच्या वेळी डिग्रस शहरातून पसार झाले होते. तेव्हापासून पोलीस या सर्वांचा शोध घेत होते. दरम्यान हे आरोपी लोणावळा येथील एका रिसॉर्टमध्ये अनेक दिवसांपासून लपून असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यावरून विविध तांत्रिक बाबी, गोपनीय माहिती, खबरींचे नेटवर्क व पोलिसांच्या कसोटीच्या प्रयत्नानंतर 14 जानेवारी रोजी लोणावळा येथील विला बिल्डिंग येथे दबा धरून बसून असलेल्या मोरे कुटुंबियांना अटक करण्यात आली. जनसंघर्ष निधीमध्ये तिची व्याप्ती असलेले सर्व सात शाखांमधून तब्बल 3274 भागधारकांनी गुंतवणूक केली आहे. त्यात अनेकांच्या ठेवी असून तब्बल 6200 खातेधारक आहेत. या सर्वांची व्याजासह असलेली एकूण रक्कम 44 कोटी असून त्या रकमेचा अपार झाल्याचा गुन्हा सध्या नोंद आहे. आता या सर्व भागधारकांचे पैसे अडकून पडले असून आरोपी अटक झाल्याने त्यांचे पैसे परत मिळण्याच्या अपेक्षा काही प्रमाणात वाढल्या आहेत. प्रणित मोरे हा त्याच्या परिवारासह लोणावळा येथील एका रिसॉर्टमध्ये एक व्हिला घेऊन दडून बसला होता. कुणाचा संपर्क होऊ नये यासाठी दुसरेच फोन क्रमांक देऊन बुकिंग केले होते. त्याची माहिती मिळाल्यानंतर तपास अधिकारी असलेले पोलीस उपअधीक्षक हे त्यांच्या पथकासह लोणावळा येथे पोहोचले. अखेर त्याची माहिती मिळताच त्याला अटक केली. सर्व आरोपींना डिग्रस येथे आणल्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यात देवानंद लक्ष्मण मोरे यांचा रक्तदाब वाढल्याचे दिसून आल्याने त्यांना उपचारासाठी यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात रवाना करण्यात आले. त्यानंतर उर्वरित तिघांना दारव्हा येथे न्यायालयात हजर करण्यात आले. प्रणित देवानंद मोरे आणि प्रीतम देवानंद मोरे या दोघांना न्यायालयाने 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, तर जयश्री देवानंद मोरे याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली.
याचवेळी पूर्वीच्या अटक केलेल्या आरोपीपैकी साहिल जयस्वाल याची पोलीस कोठडी संपल्याने त्याला न्यायालयात आणण्यात आले. त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. या प्रकरणात नोंद असलेले सर्व 7 आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. मुख्य आरोपी प्रणित मोरे यालाही अटक करण्यात आली. त्याच्या पोलीस कोठडी दरम्यान त्याच्या मालमत्ता कुठे आहेत, त्याची विक्री करण्यात आली आहे की केवळ सौदेपत्र करण्यात आले आहे, याची संपूर्ण माहिती काढून सर्व मालमत्ता जप्त करण्यात येणार आहेत. इतकेच नव्हे तर त्यांनी यापूर्वी केलेल्या सर्व व्यवहारांचीही चौकशी करण्यात येणार आहे. पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या या प्रकरणात यापूर्वीच जनसंघर्ष निधी लिमिटेडचे उपाध्यक्ष साहिल अनिल जयस्वाल, सभासद अनिल रामनारायण जयस्वाल, सभासद पुष्पा अनिल जयस्वाल, सर्व राहणार डिग्रस यांना नागपूर येथून 3 जानेवारी रोजी ताब्यात घेण्यात आले होते. त्यापैकी साहिल जयस्वाल याला 13 दिवसाची पोलीस कोठडी तर अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांना 13 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात पांढरकवडा उपविभागीय अधिकारी रामेश्वर वैजने, डिग्रस पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे, यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Mahale, police head constable Sohel Beg, Mithun Jadhav, Kishor Gajbiye, Dheeraj Jankar, Dheeraj Rathod, Pranali Tekam, Seema Bhoyar व सायबर सेलच्या पूजा भारसकर, डिग्रस सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ, प्रसेनजित जाधव, गोविंद पांडव, सचिन राऊत, अनिल मदने, संध्या दुर्धवे यांनी पार पाडली.